हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
एकवीस जून दोन हजार चोवीस या दिवशी वार आहे शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे वटसावित्री पौर्णिमा. पतीच्या दीर्घायुष्यासाठी त्याचप्रमाणे अखंड सौभाग्यासाठी महिला दरवर्षी वटसावित्रीचं व्रत करत असतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये वटसावित्री व्रताला खूप महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच यावर्षी एकवीस जूनला आपण हे व्रत पाळणार आहोत. दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटसावित्री पौर्णिमा व्रत आपण करत असतो आणि वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी उपवास करतात, वडाच्या झाडाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत असतात. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा केल्यामुळे अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. आयुष्यामध्ये अपार सुख आणि संपत्ती सुद्धा यामुळे आपल्याला प्राप्त होत असते. आणि या दिवशी वटपौर्णिमेच्या आपण जर वडाच्या वृक्षाची विधीनुसार पूजा केली तर आपल्याला त्याचे शुभ परिणाम सुद्धा मिळत असतात. त्याचप्रमाणे वटवृक्षाचे आयुष्य जसे जास्त असते त्याचप्रमाणे आपल्या पतीचे आयुष्य सुद्धा खूप मोठे असावे अशी वडाच्या झाडाची पूजा करण्याच्या मागची धारणा आहे. आणि म्हणूनच या दिवशी व्रतासोबतच काही उपाय सुद्धा करायचे असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक स्त्रीने आपल्या पतीवरून अशी एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. ही वस्तू ओवाळून टाकल्यामुळे आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळेल, आपल्या पतीच्या सर्व अडचणी या दूर होतील आणि पतीची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल आणि पती पत्नीमध्ये कायम गोडवा सुद्धा टिकून राहील. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपण व्रत का करतो? तर हे व्रत आपण आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि त्याच्या प्रगतीसाठी करत असतो. असं म्हटलं जातं की या व्रतामुळे माता सावित्रीने भगवान यमराजांकडून तिच्या पती सत्यवानाचे प्राण जे आहेत तर ते परत आणले होते आणि त्यामुळे दरवर्षी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या आरोग्यासाठी आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी वटसावित्रीचं व्रत करत असतात. म्हणजे आपल्या पतीच्या प्रगतीसाठी आपण जे काही व्रत आहे तर ते करत असतो आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे, जेणेकरून आपल्या पतीच्या आयुष्यामध्ये काही अडचणी असतील, पतीला सतत अपयश येत असेल, पतीची प्रगती होत नसेल किंवा तुमच्या पती पत्नीमध्ये सतत वादविवाद होत असतील, एकमेकांचं पटत नसेल, तर यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय अत्यंत प्रभावी असा मानला जातो. आता हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे तर हा उपाय तुम्ही सकाळीही करू शकता, दुपारी करू शकता किंवा संध्याकाळी सुद्धा करू शकता.
तर तुम्हाला काय करायचं आहे, या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला तुळशीची सर्वप्रथम पूजा करायची आहे. यानंतर तुम्हाला वडाच्या झाडाची पूजा जी आहे तर ती करायची आहे किंवा तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळी सुद्धा केला तरीही चालेल. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक पूजेचं ताट जे आहे तर ते घ्यायचं आहे. या ताटामध्ये तुम्हाला एक दिवा लावायचा आहे आणि दिवा लावताना त्या दिव्यामध्ये चुकून सुद्धा तुम्हाला तूप घालायचं नाहीये, तुम्हाला तेलच या दिव्यामध्ये घालायचं आहे. आणि यानंतर आपल्याला अखंड जे तांदूळ असतात, जे तुटलेले फुटलेले तांदूळ घ्यायचे नाही आहेत, अखंड तांदळाचे दाणे तुम्हाला घ्यायचे आहेत. आता मुठभर तांदळाचे दाणे सुद्धा तुम्ही घ्यायचे आहेत आणि हे जे अखंड मुठभर तांदूळ आहेत तर त्या तुम्हाला एखाद्या वाटीमध्ये घ्यायचे आहेत. थोडासा गंध तुम्हाला बनवायचा आहे, कुंकू घ्यायचा आहे, कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि या कुंकवाचा तुम्हाला गंध बनवायचा आहे. यानंतर काय करायचं आहे, आपल्या पतीला आपल्या समोर बसवायचं आहे. बसवताना तुम्हाला त्याला आसन द्यायचं आहे बसण्यासाठी आणि मग आसनावरती त्याला बसवायचं आहे. यानंतर पतीला गंध लावायचा आहे, अक्षदा गंधावरती लावायच्या आहेत आणि नंतर दिव्याने तुम्हाला पतीला ओवाळायचं आहे. जे वाटीमध्ये आपण अखंड तांदूळ घेतलेले आहेत, मुठभर तांदूळ आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि आपल्या पतीवरनं ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो म्हणजे क्लॉकवाईज अशा पद्धतीने तुम्हाला सात वेळेला हे तांदूळ पतीवरनं फिरवून घ्यायचे आहेत. ज्या प्रकारे आपण आपल्या वडाच्या झाडाला सात फेऱ्या मारत असतो, सात जन्म आपल्याला हाच पती मिळावा असं आपण प्रार्थना करत असतो, अगदी त्याच प्रकारे सात वेळेला तुम्हाला हे जे तांदूळ आहेत तर ते पतीच्या डोक्यावरनं तुम्हाला ओवाळून घ्यायचे आहेत. यानंतर हे तांदूळ जे आहे तर ते तुम्हाला घराजवळ असणारा वटवृक्ष असेल किंवा वडाचं झाड असेल तर त्या झाडाजवळ नेऊन तुम्हाला ते अर्पण तुम्ही करू शकता किंवा हे तांदूळ तुम्ही अगदी पक्ष्यांना सुद्धा खाऊ घालू शकता किंवा गाईला सुद्धा खायला दिलं तरीही चालेल. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हा जो दिवस आहे तर तुम्हाला शक्य झालं तर तुमच्या घराच्या जवळ असणाऱ्या वडाच्या झाडाखाली तुम्हाला नेऊन ते ठेवायचं आहे, पण प्रयत्न करा तिथे तुम्ही ठेवण्याचा. पण जर झाड लांब असेल, घराजवळ नाहीये, तर अशा वेळेला तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही हा जो दिवा आहे तर तो उचलून तुम्हाला तुळशीजवळ ठेवायचा आहे. म्हणजे तांदूळ आणि जो दिवा आहे तर तो तुम्हाला या झाडाजवळ ठेवायचा आहे, पण झाडाजवळ नेऊन ठेवणं शक्य नसेल तर तुळशीजवळ तुम्ही हा दिवा ठेवला तरीही चालेल. तुळस ही प्रत्येकाच्या घरामध्ये असतेच आणि ज्या दिव्याने आपण आपल्या पतीचा औक्षण केलेला आहे तर तो दिवा तुम्हाला नेऊन तुळशीजवळ ठेवायचा आहे आणि असा हा एक उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. वटसावित्री पौर्णिमेला हा उपाय केल्यामुळे नक्कीच आपल्या पतीच्या आयुष्यातील सगळ्या अडचणी दूर होतील, पतीची प्रगती होत राहील आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पती पत्नीमध्ये गोडवा सुद्धा कायम टिकून राहील. पती पत्नीमध्ये काही वाद असतील तर ते सुद्धा यामुळे दूर होतील आणि हा उपाय आपण फक्त वर्षातनं एकदाच करू शकतो आणि म्हणून तुम्ही हा उपाय नक्की करा. आता हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये सांगितल्याप्रमाणे केव्हाही करू शकता आणि उपाय करण्याच्या आधी तुम्हाला वटवृक्षाची पूजाही करायची आहे आणि यानंतर लगेचच तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल किंवा दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय केव्हाही केला तरीही चालेल.
तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.